उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला सर्वत्र आंबे, कैरी बघायला मिळतात आणि तोंडाला पाणी सुटतं. तर आपण अशा आंबट गोड आंब्याचं किंवा कैरीचं कशा प्रकारे वस्तू बनवू शकतो, पदार्थ बनवू शकतो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत. रामकृष्ण हरी, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं का सर्वत्र आपल्याला ऊन लागतं, गरमी होत असते. अशा दिवसांमध्ये आपल्याला पन्हं प्यावंसं वाटतं. थंडगार बर्फ टाकलेलं पन्हं सगळ्यांनाच आवडत असतं, आंबट गोड असतं. आणि त्याचप्रमाणे आपण आंब्यापासून कितीतरी वस्तू बनवत असतो. तर त्यामध्ये आपण आज बघणार आहोत ते म्हणजे आम कँडी बनवणार आहोत. त्याकरिता मी अशा प्रकारे कैरी घेतलेली आहेत, तर त्या स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या. तर यामध्ये तुम्ही कलमी आंब्याचीसुद्धा कैरी घेऊ शकता. तर माझ्याकडे अशा होत्या म्हणून मी त्या घेतलेल्या आहे. त्यानंतर त्याच्यावरील साल काढून घेतलेली आहे आणि आपण याला आता बारीक कट करून घेऊया. तर आपल्याला हव्या त्या आकारानुसार आपण छोटे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. माझ्याकडे अशा प्रकारचं कटर आहे आणि त्याच्या सहाय्यानेच मी हे कट करून घेतलेले आहेत. तर कमी वेळामध्ये आपल्याला लवकरात लवकर होण्यासाठी आपण अशा कटरचा सुद्धा उपयोग करू शकतो. बघा, काही मिनिटातच माझं हे काम रेडी झालेलं आहे. म्हणजे माझे हे कैरीचे तुकडे करून झालेले आहेत. तर या मशीनमुळे मला लवकर याचा फायदा झाला. यापुढील काम म्हणजे आपण जे तुकडे केलेले आहेत कैरीचे ते वाफवून घ्यायचे आहेत. तर त्याकरिता मी अशा प्रकारे इडलीचं पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यातच मी वाफवून घेणार आहे. तर तुमच्याकडे एखादी गाळणी असेल तर त्या गाळणीमध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही वाफवू शकता. तर अशा प्रकारे मी याच्यावर टाकून घेणार आहे. तर ह्या कैरीच्या ज्या फोडी केलेल्या आहेत त्या आपल्याला कमी वाफवायच्या आहेत, जास्त गाळ करायचं नाही. कारण ज्यावेळेस आपण ह्या सुकायला टाकणार आहेत उन्हामध्ये तर त्या अगदी वेगवेगळ्या झाल्या पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला हे वाफवायचं आहे. तर या कटरबद्दल म्हणायचं म्हटलं तर म्हटलं चला थोडीफार तुम्हाला माहिती देऊया. अगदी चांगल्या प्रकारचं कटर आहे. ज्यांची मुलं लहान असतील त्यांच्या हातांनासुद्धा आपल्याला कधी मिरच्या आग मारतात आपले हात वगैरे, तर मुलांनासुद्धा त्याचं इन्फेक्शन होतं किंवा त्यांना त्रास होत असतो. तर अशा वेळेस आपल्याकडे अशा प्रकारचं कटर जर राहिलं तर आपली कामेही लवकर होतात आणि हातसुद्धा आपले खराब होत नाही. कैरींच्या सालांचासुद्धा मी चांगल्या प्रकारे उपयोग करून घेत असते. ते म्हणजे झाडांना खत बनवण्यासाठी याचा उपयोग करणार आहे. मी घरातील कोणतीच वस्तू फेकत नसते, तर त्याचा अशा प्रकारे उपयोग करत असते. त्याच्यानंतर हे कटर जे आहे तर प्रेस केल्यानंतर जी काही याला कण लागलेले असतात, आपण जे काही कटिंग केलेली असते वस्तू, तर ते निघून जाते. त्याच्यानंतर बघू शकता अशा प्रकारे झालेलं आहे. गार झाल्यानंतर याच्यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला जेवढी हवी तेवढी आपण साखर टाकू शकतो. तर मी 1 वाटी साखर टाकलेली आहे. तर आपल्या जर कैऱ्या जास्त आंबट असतील तर जास्त साखर टाकावी लागते आणि तुम्ही जर कलमी आंबा जर घ्याल तर त्याला अगदी कमी साखर लागू शकते, कारण कलमी आंबा हा गोड असतो आणि जे आपण लोणच्यामध्ये कैऱ्या वापरतो ना त्या आंबट असतात, तर त्या जास्त आंबट होऊ शकतात. तर आपण घेताना शक्यतो गोड कैरी बघूनच घ्यायची. तर एक दिवस पूर्ण आपल्याला ह्या फोडी साखरेमध्येच ठेवायच्या आहे. तर पाक तयार होतो आणि हे आपल्याला गाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही स्टीलची वापरू शकता किंवा प्लॅस्टिकची वापरू शकता. तर अगदी कोरड्या करून घ्यायच्या. त्याकरिता तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता किंवा मोठी जी खडी साखर येते तीसुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर जे आपण याच्यात आता पाक तयार झालेला आहे तर याचा आपण पन्हं म्हणून सुद्धा वापरू शकतो. म्हटलं चला आता आपण याचं पन्हंच बनवूया. तर त्याकरिता पाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी जे आपलं लिक्विड फॉर्ममध्ये जे पाक निघाला होता कैरींचा तो टाकलेला आहे. तर बघा पन्हंसुद्धा आपण कैऱ्या वाफवून घेतो आणि त्याच्यापासून पन्हं बनवतो. अशा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्यालासुद्धा थंडगार पन्हं प्यावंसं वाटतं. तर आहे ना, दोन्ही कामं आपली आता एकत्र झालेली आहे. एकतर आपली कैरी कँडीसुद्धा झालेली आहे आणि पन्हंसुद्धा तयार झालेला आहे. अशा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा मिळवण्यासाठी आपण अशा प्रकारे पन्हं बनवून ते पिऊ शकतो. मस्त आंबट गोड थंडगार असं पन्हं पिऊन झालेलं आहे. कैरीच्या फोडी चांगल्या कोरड्या झाल्या. त्यानंतर मी अर्धा चम्मच मीठ घेतलेलं आहे साधं, त्याच्यानंतर काळं मीठ घेतलेलं आहे अर्धा चम्मच आणि सेंधव मीठ घेतलेलं आहे अर्धा चम्मच. अशा प्रकारे तिन्ही मीठं मी अर्धा अर्धा चम्मच घेतलेला आहे. कैरीची क्वांटिटी बघून आपण मीठ टाकायचं असतं. कैरी कँडीला आणखीन चव येण्यासाठी थोडी विलायची आणि काळी मिरी घेतलेली आहे. त्याचबरोबर जिरं पावडर घेतलेली आहे 1 चम्मच. त्याच्यानंतर अद्रक वाटून घेतलेलं आहे 1 चम्मच. तर आपल्याला एवढं साहित्य घ्यायचं आहे. तर हे प्रत्येकाचे आवडीनिवडीनुसार आहे. तुम्हाला जर वाटत असेल घ्यावंसं तुम्ही घेऊ शकता किंवा साधं काळं मीठ आणि साधं मीठ टाकूनसुद्धा आपण ही कँडी बनवू शकतो. ज्यांना अगदी उपवासासाठी वापरायचं असेल त्यांनी तिखट मीठ असं सुद्धा टाकून बनवू शकता. तोंडाला चव येण्यासाठी एखादी वेळेस आपण आजारी पडतो त्यावेळेस आपल्याला तोंडाला चव नसते, त्यावेळेससुद्धा आपण चव म्हणून हे वापरू शकतो किंवा खाऊ शकतो. म्हणून आपण आवळा कँडी ज्याप्रमाणे खात असतो त्याप्रमाणे आपण कैरीचीसुद्धा कँडी बनवून ती खाऊ शकतो. तर आहे ना ही चांगली आयडिया. तर मला आणखी चटकमटक बनवायची होती म्हणून मी सगळं काही टाकणार आहे.
तर अशा प्रकारे सगळं साहित्य घेतलेलं टाकून घेतलं आणि आपण जी कँडी बनवणार आहोत ही चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सगळं सारण एकत्र छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर अशा प्रकारे आपण फोडी ह्या सगळ्या अशा वेगवेगळ्या करून घ्यायच्या आणि चांगल्या प्रकारे उन्हात सुकवून घ्यायच्या आहे. तर तुम्ही हे फॅनखालीसुद्धा सुकवू शकता किंवा उन्हामध्ये सुद्धा सुकवू शकता. तुम्हाला जर वाटते जास्त दिवस किंवा वर्षभर टिकाव्या म्हणून, तर उन्हात सुकवणं अगदी बेस्ट आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे मी उन्हामध्ये सुकवलेले आहेत. अशा प्रकारे आपली चमचमीत कैरी कँडी रेडी झालेली आहे आणि कलरसुद्धा अगदी छान आलेला आहे. तुम्ही जर थोड्या कच्च्या कैऱ्या घेतल्या तर त्या थोड्या भुरकट पांढऱ्या येऊ शकतात, पण अगदी थोड्या पिवळ्या झालेल्या असतील तर अशा प्रकारे त्याचा कलर येऊ शकतो. चवीला अगदी चांगल्या प्रकारे झालेली आहे, कारण तुम्ही बघितलं असेल मी काय काय साहित्य टाकलं होतं. तर आपण अशा प्रकारे जर कैरी कँडी बनवली तर आपल्याला ती वेळेवर उपलब्ध होऊ शकते किंवा आपल्याला तोंडाची चवही बदलू शकते. तर अशा प्रकारे तुम्हीसुद्धा चमचमीत कैरी कँडी नक्कीच बनवून बघा. आणि आपल्याला जर ठेवायचं म्हटलं तर अशा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो किंवा एखाद्या पाऊचमध्ये सुद्धा आपण ती भरू शकतो. आणि बघा, साईडला जर आपण एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये किंवा पाऊचमध्ये काढून ठेवली वापरण्यासाठी तर आपली ही कैरी कँडी नक्कीच वर्षभर टिकू शकते. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.